हाय, नमस्कार सगळ्यांना. तर खाया टाकतोय आम्ही उसाला बघा. नाना दाखव तुम्ही खायला
अगं असलं काळ
कसलं खायला आहे बघा. काळ आहे असं कोळशासारखं वल वास
ऑर्गेनिक आहे, ऑर्गेनिक ऑर्गेनिक खत आहे या.
वास.
मागच्या वेळेस आपण ह्या उसालाच कोंबड खत टाकलं होतं ना, मग आता त्यालाच हे ऑर्गेनिक खत टाकाय घेतले आम्ही. मग आम्ही न मिन्नू आणि सकाळ धरणं टाकतोय या. जेवण वगैरे झालं. मीच आहे या नानाच आहे मी, नाही तर आणखीन तोंडाला कोण बांधून बाबा बोलतोय या, मीच आहे.
<laughs>
ही ऊसाचं कापतोय म्हणून असं बांधलंय आणि वरनं टोपी घातली. हे चाललंय टाकायचं आमचं. इतका सुंदर वास येतो ना शेंटेड, आता चक्रावल्या व्हायला लागले सकाळ.
नाही बारा वाजल्यापासून टाकतोय आम्ही. पिशव्या घेतल्यात ना उकत्या टाकायला, तर काय पिशव्या येतं तर उचलता उचला ना इतके जड पिशव्या आहेत ह्या. तिकडून असे टाकत आणल्यात बघा आम्ही. तो कधी तुम्हाला पिशव्या दिसते दिसत असतील. ते आडवं आंब्याचं झाड पडले का नाही, तर तिथून आम्ही टाकत आलोय. तर एका सरीला दोन सरांना एक पिशवी टाकायची आहे. सगळ्या मिळून तेरा पिशव्या आहेत. सव्वीस सरांना टाकायच्यात बघा या तेरा पिशव्या. तर नाना मी बारा वाजल्यापासून टाकतोय. सहा पिशव्या टाकल्या आम्ही दुपारपासून. आता सात राहिले तर दोन वाजता जेवायला सुट्टी केली, आता तीनला झोपलोय परत. म्हणले आता हे सात पिशव्या टाकायच्या आणि सुट्टी करायची. तुम्हाला गेल्या वेळेस व्हिडिओ मध्ये बघितलंच असेल बघा तुम्ही, ही आंब्याची झाडं सलग दहा आंब्याची झाडे शेजवार. ही लय दिवसाची ती, लय जुनी झाली ती झाडं. तर वर पण वरच्या पण उसाला खाया टाकायचे बघा. पलीकडे इथून तिथून सगळीकडे उसाला खायच टाकायचे. तर पन्नास रुपयाला पिशवी घेतली टाकायला. गेल्या वेळेस आपण कोंबड टाकलं होतं, ती घेतली ती पंचवीस रुपयाला. जवळजवळ एकशे दहा पिशव्या आम्ही दोघांनी टाकल्या होत्या. आता ह्या आज तेराच पिशव्या टाकणार आहे, तर तेराच घेतल्या टाकायला. राहिलेले सात उद्या टाकायचे. तर तर बघा मित्रांनो कसा व्हिडिओ वाटतोय. बऱ्याच दिवसात मी व्हिडिओ टाकते, रोज काय टाकत नाही पहिल्यासारखं. आता कधीतरी कधीतरी माझा व्हिडिओ येतो बघा तुम्हाला बघायला. तुम्ही म्हणता ना आणि काय आमुष्या पौर्णिमेला टाकताय कधी कधी व्हिडिओ. काय होतं रोज टाकायलाच होत नाही कामाच्या ह्याच्यात. घरी असले तर रोज काय व्हिडिओ टाकणार ना, रानात जात नाही काय नाही आता जास्त करून. रानातलं कसं व्हिडिओ टाकता यायचं. आता रोजच काय भाजी केली, गुड मॉर्निंग, शेळ्यांचं झाडताना दाखवायचं, स्वयंपाकात बाकी काही टाकायचंच नाही व्हिडिओ, त्यामुळे काय व्हिडिओ काढायचा विशेष येत नाही. बाय मित्रांनो सगळ्यांना. बघा व्हिडिओ कसा वाटतोय, सगळ्यांनी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि महत्त्वाचा आपला चॅनल शेअर करत जा. तर बाय सगळ्यांना.